नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी पुणेमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजचा विषय आहे बघा नाव नोंदणी धोरण. नाव नोंदणी धोरण याचा अर्थ काय होतो, तर तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये, पण हा प्रवेश घेत असताना त्यामध्ये जे काही कास्टवाईज विभागणी असेल तर ते एक थोडक्यात आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. जो आपण फॉर्म भरत असतो मग तो कुठल्या कॅटेगरीनुसार भरला पाहिजे, आपण आपला अभ्यास कसा वाढवला पाहिजे, हे सगळं या अंतर्गत मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपली जवाहरलाल नवोदय विद्यालयाची जी काही परीक्षा आहे दोन हजार पंचवीस आपण टार्गेट ठेवलेला आहे. तर मग बघूयात या नाव नोंदणी धोरणामध्ये नेमकं काय असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहरलाल नवोदय विद्यालय प्रवेश प्रवेश प्रामुख्याने बघा ग्रामीण भागातील मुलांसाठी आहे. ग्रामीण भागातील मुलांसाठी किमान पंच्याहत्तर टक्के जागांची तरतूद आहे. समजा शंभर मुलांना जर ते घेणार असतील त्यातले पंच्याहत्तर मुलं हे ग्रामीण भागातील असतील. कुठले असतील? ग्रामीण भागातील असतील. आणि पंचवीस मुलं हे कुठले असतील? शहरी भागातील असतील. कारण बघा ग्रामीण भागातील पोरगा शिकला पाहिजे, ग्रामीण भागातील पोराला सीबीएसईचं त्या ठिकाणी शिक्षण भेटलं पाहिजे, हा त्यामागचा हेतू आहे. मग पुढे बघा, एस सी आणि एस टी या समुदायातील मुलांसाठी जिल्ह्यातील त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा या काय केलेल्या असतात, राखीव त्या ठिकाणी ठेवलेल्या असतात, परंतु राष्ट्रीय सरासरीपेक्षा त्या कमी नसतात. ठीक आहे, राष्ट्रीय सरासरीपेक्षा त्या जास्त नसतील, त्याच्यापेक्षा कशा असतील, कमी असतील. ओके, त्यानंतर बघा सत्तावीस टक्के आरक्षण हे ओबीसी विद्यार्थ्यांना अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणापेक्षा जास्त आहे. म्हणजे सत्तावीस टक्के आरक्षण कोणाला आहे या नवोदय विद्यालयाच्या त्या प्रवेश परीक्षा प्रवेशमध्ये सत्तावीस टक्के ओबीसींना आहे. त्याच्यानंतर बघा एकशे तीन जागा या विद्यार्थिनींनी भरल्या आहेत. म्हणजे कोण? मुली. मुलींना इथे घेतलं जातं बघा. एकूण मुलांपेक्षा मुली मुलांपेक्षा वन थर्ड या काय असतील मुलींना त्या ठिकाणी घेतलं जाईल. हा पण एक क्रायटेरिया तिथं मुलींसाठी पाळला जाईल. ठीक आहे, म्हणजे जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये हे फक्त मुलांसाठी नाहीये, तर हे कोणासाठी आहे, मुलींसाठी सुद्धा आहे. मग किती मुली भरल्या जातात? एकूण संख्येपेक्षा वन थर्ड मुली त्या ठिकाणी भरल्या जातात. पुढे बघा तीन टक्के जागा या दिव्यांग जे काय मुलगा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी त्या ठिकाणी राखीव आहेत. जे अपंग मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी किती टक्के जागा आहेत, तीन टक्के जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. ओके, तर चला पुढं, चला आपली बॅच दोन हजार पंचवीस चा टार्गेट ठेवून आपण बॅच लॉन्च केलेली आहे, सुरू केलेली आहे. सहावी आणि नववीच्या वर्गासाठी ही बॅच असेल. आपलं प्ले स्टोअरला ऍप आहे डबल ओ अकॅडमी पुणे नावाचं, ते डाउनलोड करा. तिकडे सगळ्या बॅचेस बद्दल तुम्हाला त्या ठिकाणी बॅचेस भेटतील, लाईव्ह किंवा रेकॉर्डेड तिकडे बॅचेस आहेत. त्यानंतर तुम्हाला काही अडचण असेल तर आपला अकॅडमीचा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून योग्य ती माहिती त्या ठिकाणी विचारू शकता. तुमची जे काही शंका कुशंका असेल त्याचंही त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. आपल्या बॅचेस बद्दल जर सांगायचं झालं विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याकडे तज्ज्ञ शिक्षक वृंद त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. प्रत्येक विषयाला वेगळा शिक्षक असणार आहे. लिमिटेड अनलिमिटेड वाला किती वेळा तुम्ही व्हिडिओ त्या ठिकाणी पाहू शकता.
आपले सगळे जे काही लेक्चर्स आहेत हे सगळे डिजिटल बोर्डवरती सुरू होतील, सुरू असतील. त्यानंतर अनलिमिटेड वेळा किती वेळा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर टेस्ट सिरीज असेल आपले मोफत, त्यासाठी त्यानंतर बुक्स पण काय असतील तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर पण आपले उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपले हे बॅचचे वैशिष्ट्य आहेत. तर जे काय येणारी आगामी एक्झाम आहेत त्या एक्झामला तुम्हा सर्वांना डबल अकॅडमी तर्फे बेस्ट ऑफ लक. तर काही शंका कुशंका असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. चला, thank you.